पेनाची नीब या चिन्हासमोरील बटन दाबून संभाजीराजेंच्या स्वराज्य पक्षाला विजयी करा.
तर वरळी विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार आदित्य ठाकरे यांना आपण त्यांच्या प्रचाराच्या मध्यावर, त्यांच्या या प्रचार रथावरच गाठलेलं आहे.
नका लावू, नका लावू.
तर त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. खरं तर ते बिझी आहेत, इन्स्ट्रक्शन सुद्धा देत आहेत. आदित्यजी, तुमचा विधानसभा,
मध्ये मध्ये उत्साहामध्ये फटाके फुटतायत ते नंतर.
अरे पण आता तर प्रचार रॅली आहे, त्याच्या आधीच फटाके.
तेच तर मी सांगतोय, 23 तारखेसाठी ठेवा काहीतरी.
अच्छा, किती तुम्हाला म्हणजे काय वाटतंय तुम्हाला तुमच्या निवडणुकीबद्दल? कारण इथं यावेळेस पहिल्यांदा मनसे असणार आहे आणि मिलिंद देवरा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत.
एक तुम्हाला सांगतो, माझी निवडणूक म्हणजे मी फक्त वरळी म्हणून पाहत नाहीये, संपूर्ण महाराष्ट्रात ही महाराष्ट्राची निवडणूक आहे, महाराष्ट्राच्या अस्तित्वाची निवडणूक आहे. मग भाजपा असेल, मनसे असेल, एकनाथ शिंदे असेल, या सगळ्यांना अदानी राष्ट्र बनवायचं आहे. आपलं नाव महाराष्ट्र आहे. आपण स्वाभिमानाने जसं लढत आलोय, जगत आलोय, जिंकत आलोय, तसंच महाराष्ट्र पुन्हा एकदा जिंकेल. आणि ह्या भाजपाला ज्यांना अदानी राष्ट्र करायचं आहे ते आम्ही होऊ देणार नाही.
आदित्यजी इथे थांबले होते, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. चालता चालता एक गोष्ट आहे ती म्हणजे की आजच देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे ते म्हणजे की मी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नाही.
मला वाटतं ज्यांनी सकाळी 5 वाजता स्वतःच्या स्वार्थासाठी शपथविधी करून घेतली, आमचं सरकार पाडलं, नंतर आपण पाहिलं असेल सतत मुख्यमंत्री बनायचं हेच स्वप्न घेऊन पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा येईन असं जे ओरडत असतात, ते असं बोलतात, ते हास्यास्पद आहे. म्हणजे त्यांनी ह्या जोक कपिल शर्माच्या शोवर करावा.
अच्छा, आणखी हां, एकनाथ शिंदे यांचा सुद्धा इंटरव्ह्यू आलेला आहे.
पाय सांभाळा, पाय सांभाळा.
तर त्यांना जेव्हा विचारलं की तुम्हाला मुख्यमंत्री पदाच्या संदर्भामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, ते म्हणाले होते की अमित शहा यांचं तुम्ही हे विधान ऐकलं का पूर्ण? कारण त्या विधानामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की महायुतीमध्ये भाजपच्या म्हणजे महायुतीचं सरकार येईल पण ते भाजपच्या नेतृत्वाखाली येईल.
नाही, गंमत अशी आहे की ज्या भाजपाला आणि ज्या अमित शहाजींना एकनाथ शिंदे चालतात तिथे उद्धव बाळासाहेब ठाकरे चालत नाहीत. ज्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी किंवा ज्या वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी भाजपची साथ सोबत दिली, ह्यांच्या नेत्यांसोबत जेव्हा भाजपचेच नेते कोणी नव्हते तेव्हा आम्ही सोबत राहिलो, त्यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे चालत नाहीत, पण एक गद्दार चालतो जो महाराष्ट्र लुटतोय.
देवेंद्र फडणवीसांचं याच्यावर सुद्धा असं म्हणणं आहे ते म्हणजे की एका शिवसैनिकाला मुख्यमंत्री केलं म्हणून.
हे देवेंद्रजी कोण ठरवणार आहे?
आणखीन एक
त्यांनी एका गद्दारानं मुख्यमंत्री बनवलंय. हाय, जय महाराष्ट्र.
तर हा सुद्धा मुद्दा आहे ते म्हणजे की raj thackeray यांनी त्यांच्या एका मुलाखतीत म्हटलेलं
चला येतो. काय त्यांनी गद्दारी महाराष्ट्रात ज्यांनी केली त्यांना मुख्यमंत्री केलं. गद्दार चालतात पण उद्धव बाळासाहेब ठाकरे चालत नाहीत. हा म्हणजे एक वेगळंच काहीतरी कळतं आम्हाला.
एक raj thackeray यांनी असं म्हटलेलं आहे ते म्हणजे दोन ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या बद्दल चर्चा तर व्हायला हवी आणि काही लोक प्रयत्न करतायत ते म्हणजे की आम्ही यायला नको, घरातले आणि बाहेरचे आहेत, चर्चा तर व्हायला हवी. याच्यातनं असं म्हटलं जातंय की एक सूचक संकेत.
मला वाटतं बघा आता कसं आहे की काल परवाकडे जी टीका उद्धव साहेबांवर त्यांनी केली, कोमट पाणी असेल, मध्ये मानेचा पट्टा असेल, काय काय जे बोलले ते आम्ही काही कधी वैयक्तिक बोलत नाही आणि त्यांच्यावर जे काही त्यांचे हे असतात, विधान असतात, त्याच्यावर आम्ही कधीच काही बोलत नाही, कारण आम्ही मर्यादेचं पालन करतो.
पण तुम्हाला असं वाटतं का की दोन ठाकरे बंधूंनी एकत्र यायला हवे जर महाराष्ट्रासाठी, मुंबईसाठी, मराठी?
मी आणि तेजस एकत्र आहोत, मी आणि तेजस एकत्र आहोत.
पण मग
जय महाराष्ट्र. कसे आहेत सगळे?
अमित ठाकरेंच्या मतदारसंघामध्ये आज तुमची सभा होते आहे,
नक्कीच, कारण भाजपच्या सोबत मनसे. नमस्कार नमस्कार. ज्या मनसेनी देवेंद्र फडणवीसजींना पाठिंबा दिलेला आहे, जे देवेंद्र फडणवीस जरांगे पाटील साहेबांवर लाठीचार्जचे आदेश देतात, वारकऱ्यांवर लाठीचार्जचे आदेश देतात, कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती बिघडवतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज आपण पाहताय मनसे ही गुजरातसोबत आहे, म्हणजे गुजरात आणि बीजेपी हे एकच आहे. गुजराती भूमिपुत्रांसाठी मनसे लढत आहे, महाराष्ट्रातल्या भूमिपुत्रांसाठी लढत नाहीये.
पण तुम्हीच केमछो गुजरातचे बॅनर सुद्धा लावले होते आदित्यजी.
हो, पण ते आम्ही काही पाठवलं नाही तिथे.
त्या
आम्ही इथे प्रत्येक बोलीभाषा आहे, महाराष्ट्रात पण गुजराती अनेक लोक आहेत, आमचे पण पदाधिकारी आहेत, पण आम्ही गुजरातला सगळे उद्योगधंदे नाही पाठवले जे मनसे आणि भाजप करण्याचा प्रयत्न करत आहे.
बटेंगे तो कटेंगे आणि एक है तो सेफ है असे सारखे नारे जे आहेत ते भाजपकडनं दिले जात आहेत. बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है असे नारे दिले जात आहेत भाजपकडनं.
हा पण येतोय, चलो thank you.
Adityaji,
नक्कीच आम्ही सहमत आहोत, बटेंगे सहमत आहोत, कारण बटेंगे तो कटेंगे.
बटेंगे तो कटेंगे
जर आपण वाटले गेलो, आम्ही विखुरले गेलो महाराष्ट्र म्हणून, तर महाराष्ट्राचा खिसा भाजप कापेल. आणि एक रहेंगे तो सेफ रहेंगे म्हणजे सगळे महाराष्ट्र म्हणून एक राहिलो तर भाजप से दो हात दूर सेफ रहेंगे.
म्हणजे भाजपच्या विचाराशी तुम्ही सहमत आहात, पण ते तुमच्यावर त्याच्यावरनं तुष्टीकरणाचा आरोप करतात.
आम्ही जे बोलतो त्याच्याशी आम्ही सहमत आहोत. एक रहेंगे सेफ रहेंगे म्हणजे एक राहिलो तर भाजपपासून दूर सेफ राहू, हे आम्ही बोलत आहोत. भाजप काय करते नुसतं बटेंगे कटेंगे छटेंगे लुटेंगे, ह्याच्या पुढे जातच नाही भाजप, विचारधाराच नाही भाजपकडे.
तुमचा महाराष्ट्राच्या या निवडणुकीबद्दलचा अंदाज काय आहे? महाराष्ट्राच्या या निवडणुकीबद्दल
महाविकास आघाडीचं बहुमताचं सरकार येईल, जास्तीत जास्ती, जास्तीत जास्ती.
किती जागा येतील असं म्हणजे किती? तर कॅमेरामन नितीन वर्णेसह मी हर्षदा परब, Mumbai तकसाठी.